आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅब I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याऐंशी त्र्याण्णव पंधरा, चौऱ्याऐंशी शून्य आठ ऐंशी पस्तीस छत्तीस आणि शून्य तेवीस सदुसष्ट तेवीस एकोणचाळीस तेहतीस. आंबोली घाटात गाडीला बाजू देण्याच्या कारणावरून दोन गटात वाद झाला होता. हा वाद या दोन्ही गटाच्या अंगलटी आलाय. या प्रकरणी तब्बल एकोणतीस जणांवर आंबोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. किरकोळ कारणावरून झालेल्या वादात आंबोली घाटात दंगा केल्याप्रकरणी गडहिंग्लजसह बांदा, डेगवे, माझगाव येथील तब्बल एकोणतीस जणांवर आंबोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई उशिरा करण्यात आली. यात त्यांच्यावर मनाई आदेशाचा भंग करून सार्वजनिक ठिकाणी दंगामस्ती केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबतची फिर्याद पोलीस अंमलदार राजेश नाईक यांनी दिली. इर्शाद रफिक शेख, आसिफ हुसेन शेख, इकलाद दस्तगीर जिनावडे, अमीर रियाज जमादार, अजित सिकंदर मकानदार, तौशीन मोहम्मद तौशीद मोहम्मद शफी भोजगर, सात अमजद नदाफ, हुझेफा दाऊद किल्लेदार, सोहेल शब्बीर कमते, राहणार गडहिंग्लज कोल्हापूर, जयेश दीपक पावसकर माझगाव, गणेश गोविंद सावंत बांदा गडगेवाडी, श्रेयस विलास देसाई गडगे मैजरवाडी, सुमित गजानन गावडे ओटवणे शेरवाळेवाडी, हर्ष निलेश सावंत बांदा गडगेवाडी यांच्यासह अन्य पंधरा युवकांचा समावेश आहे. गाडीला बाजू देण्याच्या कारणावरून या दोन्ही गटात वाद झाला होता. या दोघांनी एकमेकांना मारहाण केली होती. त्यातील काही जण आंबोलीच्या जंगलात पळून गेले होते. रात्री उशिरा ते पोलीस ठाण्यात आले. मात्र दंगा केल्याप्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबतची माहिती सावंतवाडी प्रभारी पोलीस निरीक्षक श्रीकांत इंगवले यांनी दिली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.